रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आनंद नेतृत्वाखाली गेली वर्ष हा कृषी संमेलनाचा कार्यक्रम होतोय मला असं वाटतं की त्यांनी चार वर्ष जो कार्यक्रम घेतला होता आदर्शवत असा कार्यक्रम घेतला होता म्हणून यावर्षी शासनानं त्यांना सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत येतो खरं तर प्रक्रिया उलटी असते की शासन आम्ही कोणाला तरी बरोबर घेत असतो तर इतकं चांगलं प्रदर्शन कृषी संमेलन आनंदजींच्या माध्यमातून या परिसरामध्ये होतं आहे आणि संस्था नुसती स्वतःसाठी चालवायची नसते तर त्याचा विनियोग हा शेतकऱ्यांना देखील झाला पाहिजे सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे या भूमिकेतनं आनंदजींनी घेतलेलं हे शेतकरी कृषी संमेलन हे फार मोठं आहे आमच्या दृष्टीनं देखील त्याचा आदर आहे परभणीतल्या उद्योगाच्या संदर्भामध्ये आपल्याकडे एक निवेदन देण्यात आलेलं आहे परभणीतली एम आय डी सी इथं झाली नवीन एम आय डी सी प्रस्तावित आहे तर एक मोठी आनंदजीने आणि राजेश बेटेकर साहेबांनी मला निवेदन दिलेलं आहे मी त्यांना शब्द दिला आहे की येत्या पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना जसं शक्य असेल तसं सगळ्या लोकप्रतिनिधींबरोबर परभणीच्या एम आय डी सी बाबत पालकमंत्री मोदयांना बरोबर घेऊन बैठकीचं आयोजन केलं जाईल आणि सकारात्मक एम आयडीसी च्या बाबतीत निर्णय घेतले सर मोठ्या प्रकल्पावर आता येणाऱ्या दिवसामध्ये उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांची नजर असणार आहे अशी माहिती कळते मुख्यमंत्र्यांपासून काय पहिली गोष्ट अशी आहे की जशी मुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे जशी उपमुख्यमंत्र्यांची वॉर रूम आहे तशी हे कोऑर्डिनेशन रूम आहे त्याच्यामध्ये हे कॉम्पिटिशन नाही तिन्ही नेत्यांनी जर मनावर घेऊन ह्या सगळ्या तिन्ही प्रक्रियेमधनं योग्य तो समन्वय साधला तर लवकर आपली कामं होतील त्याच्यामुळे कोऑर्डिनेशन रूम केली याच्यामध्ये काय वावग वाटून घेण्याचं काय कारण नाही टंगड्या टंगड्या घालून घालण्याचं काम सुरू आहे महायुतीमध्ये असं संजय राऊत यांनी विधान केलंय तर उपमुख्यमंत्री शिंदेंनी मला शानपण शिकून असे देखील ते म्हटले संजय राऊत मी अनेक वेळा सांगितले साहेब की त्यांच्या पत्रकार परिषदेला सारखं सारखं उत्तर देऊन आहे त्याच्यापेक्षा कोणाला मोठं करण्यामध्ये अर्थ आहे असं मला वाटत नाही त्यांची भूमिका ही शिवसेनेची यू भूमिका आहे आमची भूमिका शिवसेनेची लोकांच्या विकासाची भूमिका आहे म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचा दौरा उद्या रत्नागिरीमध्ये असताना देखील त्यांनी मला सांगितलं की माझ्या दौऱ्यापेक्षा हे कृषी प्रदर्शन महत्वाचं आहे तू तिथे जा ही काम करण्याची पद्धत आणि म्हणून मला असं वाटतं कोण काय बोलतं त्याच्यापेक्षा दोनशे तीस आमदारांपेक्षा जास्त मॅन्डेट देऊन आम्हाला ज्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेनं सत्तेवर बसवलं त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाची उत्तरं ऑलरेडी त्यांना मिळालेली आहेत नाही सुप्रीम कोर्टाने जे काय म्हटले त्याचा नक्की आपण अभ्यास करू परंतु ही जी योजना आहे जी काही महिलांबद्दल महिलांमध्ये गैरसमज पसरवले जात आहेत की ही योजना बंद होणार आहे तर ती योजना बंद होणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी वक्तव्य केलं महायुतीमध्ये एकनाथ शिंदे बाजूला पडतायत असं वाटतंय का कारण मागच्या सातत्यानं काही जर बघितल्या बैठकांमध्ये शिंदे साहेब नसतात भाजपकडून तसं काही एकाच बैठकीला माननीय एकनाथ शिंदे साहेब नव्हते त्या त्याचं क्लॅरिफिकेशन स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी दिलेलं आहे मला त्या खोलामध्ये जायचं नाही आणि मागच्या कॅबिनेटला स्वतः एकनाथ शिंदे साहेब होते त्याच्यामुळे मिटिंगला जायचं नाही किंवा कोण बोलवत नाही भाग नाही सर ऑपरेशन टायगर बाबत तुम्ही विधान केलं होतं मात्र असं पाहण्यात आलं की फार मोठे मासे काही गळायला लागले नाही शिवसेनेला मोठे मासे म्हणजे कसं आता कोण लावायचं खासदार आमदार असे तुमच्या काल राजन साळवी आले त्यांनी देखील सत्तर हजार मतं मिळवलेली होती त्याच्यामुळं आपण मोठा मासायाची व्याख्या तुमच्या मनामध्ये काय मला माहीत नाही आता काल जेवणावरनं देखील वाद झालेले आहेत स्नेहभोजनावरनं थांबा जरा म्हणजे एकदम आणि टायगर ऑपरेशन हे नाव हो काय आम्ही दिलेलं नाही टायगर ऑपरेशन हे बारसं तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं असल्यामुळं ते चांगलं नाव असल्यामुळे ना आम्ही ऐकतो आणि ऑपरेशनची काहीच आवश्यकता नाही शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये एवढं चांगलं काम केलंय एवढा महाराष्ट्राचा विकास केला एवढा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये विश्वास वाढवलाय आणि वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेल्यामुळं हीच शिवसेना वंदनीय बाळासाहेबांची आहे हे युबीटीतल्या लोकांना देखील उशिरा का होईना पण कळल्यामुळं कुठच्याही शिवाय लोक शिंदेसाहेबांसोबत येत आहेत काही आहेत मला असं वाटतं की नाव सांगून सस्पेन्स असच राहू देणार मराठवाडा विदर्भ कोकण पश्चिम महाराष्ट्र खानदेश मग मला असं वाटतं की ज्यांची चर्चा आहे त्यांना आपण विचारू काल जेवणावरनं काय झालं कशा पद्धतीनं काय झालं पण मला आता एक जी भीती वाटते ती तुम्हाला सांगतो काल शिंदेसाहेबांबरोबर असलेल्या मंत्र्यांबरोबर नेत्यांबरोबर जेवायला जाऊ नये विचारल्याशिवाय असा आदेश झाला आता भविष्यामध्ये नाश्ता काय करायचा दुपारचं जेवण काय जेवायचं रात्रीचं जेवण काय जेवायचं याचे आदेश झाले नाही पुरे कुठे हे सगळे अधिकार मान हे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहेत विधान परिषद कोणाला द्यायची महामंडळ कोणाला द्यायचं युती कोणाबरोबर करायची हे सगळे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना आहेत एकनाथ शिंदेसाहेब जो काही निर्णय घेतील तो शिवसैनिकांना आणि आम्हाला सगळ्या लोकप्रतिनिधींना मान्य आहे दिल्लीमध्ये मा काल फार खासदार संजय जाधव हे संत आपल्याला पाहायला मिळते ते म्हणले ऑपरेशन टायगर फिंगर संघ फेल आहे त्यांच्या चिन्ह्यावर मी काय उत्तर देऊ ऑपरेशन टायगर फिगर सगळं फेल आहेत म्हणते काहीच नाही मी कुठं म्हटलंय ते ऑपरेशन टायगर मध्ये म्हणून आम्ही कोणी जर म्हटलं असेल की बाबा ते खासदार आमच्या ऑपरेशन टायगर मध्ये आहे तुम्ही जे नाव दिलंय त्या तर त्यांनी चिन्ह योग्य आहे आम्ही म्हटलंच नाही उगाच कशाला चिडायचं ते आता ते फक्त प्रतापराव जाधवांकडे जेवायला गेले होते मला माहिती आहे मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही आहे पण ह्याची उत्तर तुम्हाला हळवण बघू आपण थोडे दिवस तुम्ही पण वाट बघा मी पण वाट बघतो केली विचारायचं काय वाटतं उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये जे वरिष्ठ नेते त्यांना विश्वास राहिला नाही काय मला असं वाटतं की कुठच्या पक्षाचा हे सोडून द्या परंतु जो निवडून येतो त्याला स्वायत्त अधिकार असतात त्याला विकासासाठी मंत्राला भेटण्याचे अधिकार असतात त्यांच्या या अधिकारावर सुद्धा गदा गदा आणणं त्यांनी कुठं जेवायला जायचं हे देखील त्यांना आता व्हीप काढणं आता व्हीप काढतील कदाचित हा लोकशाहीवर घाला घातलेला आहे आणि म्हणून असं मला वाटतं की त्यांच्या खासदारांना जर पटत असेल तर आमचं काहीच म्हणणं नाही त्यांच्यावर आक्षेप घेण्याचं काही म्हणणं नाही पण उद्या संवाद तुटेल शेवटी पक्षाच्या पलीकडे जाऊन संबंध असतात राजकारणात ते संबंध असतात हे माननीय वंदनीय बाळासाहेबांनी आणि शरद पवार साहेबांनी हे दाखवलेलं आहे आपापसामध्ये विरोधक जरी असले तरी देखील राजकारणाच्या पलीकडे जाऊन हे काहीतरी संबंध असतात हे टिकवले पाहिजे या मताचे आम्ही आहोत त्यांचे खासदारांना मान्य नाही काल त्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त केली अशी माहिती खासदारांना जर खासदारांना जर मान्य नसेल तर त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा